नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलवर. आपण आज एक नवीन बिझनेस आयडिया दाखवणार आहोत. तर पहिल्यांदा आता नवीन वर्ष सुरू झालेले आहे, तर नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि आपल्या चॅनलला जे जे सपोर्ट करतात त्यांचे देखील खूप खूप अभिनंदन. आत्तापर्यंत जे व्हिडिओ आपण अपलोड केले त्या सर्व व्हिडिओजला आपण छान प्रेम दिले. तसेच इथून पुढे यावर्षी देखील आपल्या व्हिडिओला छान प्रेम द्या आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करतो. आजचा व्हिडिओ असा आहे की ज्यांना कोणाला बिझनेस करायचा आहे ते विना लाईट विना रेंट आपला बिझनेस सुरू करू शकतात. तर हा बिझनेस कोणता आहे हे तुम्हाला थंबनेल पाहून समजलंच असेल. तर हो मित्रांनो, हे थंबनेल यासाठीच बनवले आहे की या वर्षामध्ये तुम्ही जर कोणता बिझनेस सुरू करू इच्छित असाल आणि त्यासाठी रेंट नाही, लाईट बिल नाही, इतर कोणतेही खर्च नाही असे धरून जर तुम्ही बिझनेस सुरू करू इच्छित असाल तर तुम्हाला एक काम करायचे आहे. फक्त तुम्ही जी वस्तू विकणार आहे ती वस्तू घ्यायची आहे आणि रोड साईडला तुम्ही अशा प्रकारे छानसे छोटेसे शॉप सुरू करू शकता.
अच्छा है, छोटा है। वो जिम वाला है क्या?
हे याचा एक फायदा असा की हे शॉप मुवेबल असणार आहे.
वो ऑफिस वाला नहीं है क्या? ऑफिस वाला
तुम्हाला जिथं गर्दीचे ठिकाण आहे, जिथे लोकवस्ती आहे, जिथे येणाऱ्या जाणाऱ्यांची वर्दळ असते अशा ठिकाणी तुम्ही हा बिझनेस चालू करू शकता.
ये तो।
आणि हा बिझनेस असा आहे की लोकांच्या गरजेची वस्तू लोकांना समोर दिसली की ते तुम्हाला नक्की येऊन विचारणार आणि त्यातनं तुमचा बिझनेस होणार. यामध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट खूप कमी आहे. तर हा बिझनेस करण्याची ज्यांना कोणाला इच्छा असेल त्यांनी नक्की आपण आपलं प्रॉडक्ट शोधा आणि त्या प्रॉडक्टला होलसेलमध्ये खरेदी करून रिटेलमध्ये विका. त्यामध्ये तुम्हाला तीस ते चाळीस टक्के नफा असतोच असतो. तर हे बघा, ह्या हा एक माणूस आहे जो एम पीमधून आलेला आहे. त्याच्याशी माझं थोडंसं बोलणं झालं आणि त्यांनी मला हे बोलता बोलता मी त्याला विचारलं की हे कुठून कसं आणता, तर त्याने मला सर्व माहिती दिली आणि ही सर्व माहिती आपल्या ऑडियन्सला, आपल्या यूट्यूब फॅमिलीतील मित्रांना कळावी ह्यासाठी हा मी व्हिडिओ शेअर करत आहे. तर हा बघा, ही आहे ट्रॅव्हलिंग बॅग जी त्याने मला दाखवली, जिची मार्केटमध्ये किंमत दीड ते दोन हजार आहे, परंतु यांच्याकडून जर तुम्ही ती खरेदी केली तर सातशे ते आठशे रुपयापर्यंत तुम्हाला मिळते. म्हणजे पन्नास टक्के खरेदी किमतीत तुम्हाला ती मिळणार आहे आणि पन्नास टक्के तुमचे सेव्ह होणार आहेत. तर अशा पद्धतीचा हा बिझनेस आहे जो तुम्हाला करायचा असेल तुम्ही नक्की करू शकता. ही फक्त एक ट्रिक आहे, तुम्ही कोणताही बिझनेस ही ट्रिक वापरून करू शकता. तुम्हाला कुठलेही रेंट भरावे लागणार नाही, कुठलाही लाईट बिल भरावं लागणार नाही, कुठलाही खर्च लागणार नाही. हे सर्व तुम्ही वजा जाता तुम्ही तुमचा बिझनेस चालू करू शकता. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे ती तुमचा शॉप मुव्हेबल असेल, ज्या ठिकाणी तुम्हाला शॉप लावायचे त्या ठिकाणी तुम्ही शॉप लावू शकता. तर ही बिझनेस आयडिया तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि इथून पुढे येणारे आपले सर्व व्हिडिओसला असेच प्रेम द्या. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.